श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हाला सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळची देवपूजाही झालेली आहे आणि देवाला नैवेद्यही दाखवून झालेला आहे. आज झाडाला पेरू आलेला होता, तो आपण पहिला पेरू असल्यामुळे देवाला वाहिलेला आहे, देवासाठी ठेवलेला आहे. त्याचबरोबर फराळासाठी खिचडीही बनवली होती, टिफिनलाही खिचडीच केलेली. तर इकडं सकाळी नाश्त्यासाठी अगोदरती खिचडी परतून घेतलेली आहे आणि देवाला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. त्याचबरोबर इकडं फराळामध्ये आहे खिचडी, वेपर्स, तिखट वेपर्स आणि इकडं टिफिनही भरून झालेला आहे. तर घरातली सगळी पटापट कामं उरकली आणि शॉपला जायला निघाले. इकडं मी रेडी झालेली आहे. सकाळी सकाळचं खूप गडबड असते, त्याच्यामुळं पूर्ण शूट घ्यायला वगैरे जमत नाही, त्याच्यामुळं आता जात्या वेळेत दाखवते. तर जाताना मला इकडं नॅपकिनही घेऊन जायचे आहेत. ते शॉप बंद असल्यामुळं धुवायला आणले होते. तसं तर मी एक दिवसात दोन दिवसात धुवायला आणत असते, कस्टमर असतील तसं. आणि काही ॲक्सेसरीज माझ्या घरी होत्या, त्याही मला शॉपमध्ये न्यायच्या होत्या. इकडं पाण्याची बाटली घेतलेली आहे, गाडीची चावी घेऊन मी निघालेली आहे शॉपकडे. तर शॉपमध्ये आले, क्लिनिंग वगैरे सगळं झालेलं आहे. चला म्हणलं तुमच्यासोबत शॉपचा एक व्हिडिओ शेअर करूयात. काही असं चेंजेस वगैरे केलेलं नाही आहे, पण सडनली असं दाखवा म्हटलं. तर घरी आल्याच्यानंतर आज आखाड तळावं म्हटलं, कारण की संकष्टी होती आणि संकष्टीला काहीतरी गोडाधोडाचं करावं या उद्देशाने मी इकडं आखाड तळायला घेतलेला आहे. आख आखाड का तळला जातो तर जून जुलै महिन्यामध्ये खूप सारा पाऊस असतो आणि पावसाच्या या वातावरणामध्ये शरीराला काहीतरी उष्ण खाण्यासाठी किंवा शरीराला उष्णता भेटण्यासाठी आखाड तळला जातात. किंवा धार्मिक ह्याने बघितलं तरी आखाड महिन्यामध्ये देवाचं वगैरे भरपूर असतं, उपवास असतात, त्यामध्ये काहीतरी गोडाचं होत याकरता सुद्धा आखाड तळला जातो. तर इकडं मी पाक करायला ठेवलेला आहे, सॉरी गुळवणी करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये विलायची वगैरे घातलेली आहे. यावेळेस सुंठ आणि बडीशोप नाही घातलेली, सिंपल अशा पद्धतीने करते. गुळ विरघळेपर्यंत आपल्याला हे जे गुळवणी करायला ठेवलेली आहे ती करून घ्यायची आहे. तर गुळवणी गुळ वगैरे सगळं विरघळून झालेला आहे आणि इकडं मी पीठ मळायला घेते आहे, जे की आपल्याला कापण्या बनवायच्या आहेत त्यासाठी. तर गरमच होतं ते, त्यामध्ये पीठ चाळून घेतलेलं आहे आणि पूर्ण सगळं अंदाजे चाललेलं बरं का, ह्याच्यामध्ये काहीही मोजून मापून काहीही केलेलं नाही आहे. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये बेसन पीठही चाळून घेतलेलं आहे आणि गुळाचा पाक जो बनवला होता तोही अंदाजे केलेला. तर इकडं गोड आणि तिखट दोन्हीचं कणिक बांधून ठेवलेले आहे. तर अगोदरती मी कापण्या करून घेते.
कापण्या बनवताना असं थोडंसं जाडसर लाटून घेतलेलं आहे आणि त्यावर खसखस पसरून घेतलेले आहे. जाड याकरता केलेलं आहे की दादांना वगैरे खाता यावं, मऊ राहावं याकरता. याच्यात बेसन पीठ आणि सोडा घातलेला आहे, त्यामुळे त्या मऊ राहणारच आहेत, पण एखादं कडक नको व्हायला म्हणून मी थोडंसं जाडसरच लाटून घेतलेलं आहे. तर एकीकडे लाटून काप करत होते तर दुसरीकडे तळायलाही ठेवलं होतं, दोन्हीही कामं चालली होती माझी. ते इथं मस्त असं चॉकलेटी ब्राउनिश कलरमध्ये मी कापणी तळून घेतलेले आहेत, लेअर सुटलेले आहेत पाहू शकता, आणि खूप सॉफ्ट झाल्या होत्या. तर दुसरीकडे मी इकडं तिखट पुऱ्यासाठी काय काय घेतलेलं आहे ते दाखवते. तर मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, लसूण घेतलेला आहे, अद्रकही तुम्ही घेऊ शकता, मी नाही घेतलेलं, स्किप केलेलं आहे. त्याचबरोबर ती ओवा, धने आणि जिरे मिक्स करून एकत्रित करून ह्याच्यात बारीक करून घेणार आहे. सेपरेट करायला नको म्हटलं कारण की ते जाडसर राहतात, ह्याच्यात एकत्र वाटलं की मग ते बारीक होऊन जातं. तर मीठही घातलेलं आहे. इकडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सेम प्रोसेस करणारे, फक्त ह्याच्यात तिखटपणा म्हणजे तिखट घालायचं आहे. तर बेसन पीठ घातलेलं आहे. मैद्याचाही करू शकता कोण कोण, पण मी इथं गव्हाच्या पिठाचं आणि बेसन पिठाचं करत आहे, कारण की मैद्याचं जे आपण करतो ना ते नेक्स्ट डे थोडंसं वातडल्यासारखं होतं, पण हे चपातीसारखंही खाऊ शकता किंवा पुरीसारखंही खाऊ शकता. त्यामुळे मी गव्हाच्या पिठाचा यूज केलेला आहे. आणि कधीही गव्हाचं पीठ सगळ्यांना शरीरासाठी चांगलंच असतं. तर तिखट, तीळ, हळद, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, मीठ वगैरे सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. फक्त सोडा टाकायचा नाही, बाकी सगळं टाकायचं आहे. तर हे हिरवी मिरची जेवढी लागेल तेवढीच घेतलेली आहे. तिखट जास्त झालं तर परत कोण खाणार नाही, उपवास असल्यामुळे टेस्टही करू शकत नाही आहे. तर इकडं मस्त अशी तिखट पुऱ्यांची कणिक मळे गेलेली आहे. ते कोथिंबीर आणि जिरे वगैरे सगळं ह्याच्यात दिसत होतं, पाहू शकता तुम्ही. ज्या तेलामध्ये मी कापण्या तळल्या होत्या ना त्याच तेलामध्ये पुऱ्याही तळून घेत आहे, काहीही फरक पडत नाही. तर त्याच्यामुळं मी इकडं पुरी तळून घेते ह्याच तेलामध्ये. आज जवळपास आहे ना एक दीड महिन्यानंतर ना रेसिपी शूट करते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडं मस्तपैकी अशी पुरी टम्म फुगलेली आहे आपली. तर तुम्हीही आखाड तळाय की नाही, तुमच्या इथे तळतात की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि तुम्ही पण सगळेजण या मस्तपैकी गरमागरम तिखट पुऱ्या आणि कापण्या खायला. याची टेस्ट एकदम छान झालेली, म्हणजे चव न घेता प्रमाण एकदम अचूक झालेलं, सगळं परफेक्ट होतं. तिखटही बरोबर होतं, मीठही बरोबर होतं, गोडाचं प्रमाणही बरोबर होतं. तिथं मस्त टम फुगलेल्या आपल्या तिखट पुऱ्या तयार आहेत. देवालाही नैवेद्य दाखवून झालेला आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.